रेस्टॉरंटमध्ये गेलं की आपण पहिल्यांदा ऑर्डर करतो ते सगळ्यांच्या आवडीचं पनीर टिक्का. तर आज आपण हेच पनीर टिक्का तंदूरमध्ये न बनवता गॅसवरती अत्यंत सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. अगदी सोपं आहे, तेच टेक्स्चर, तोच स्मोकी इफेक्ट, तेच तंदूरचा कलर आणि तीच टेस्ट. आणि त्यासोबत बनवणार आहोत ती मस्त अशी झणझणीत पुदिन्याची चटणी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर subscribe करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. न्यू इयर अगदी जवळ यायला काहीसेच तास उरलेले आहेत. तर आज आहे थर्टी फर्स्ट सेलिब्रेशन. तर आज आपण एक अशीच थर्टी फर्स्ट सेलिब्रेशनसाठी लागणारं एक मस्त असं स्टार्टर बनवणार आहोत, जे अतिशय सगळ्यांच्या आवडीचं आहे. बरेच जण रेस्टॉरंटमध्ये गेल्यावरती हे स्टार्टर नक्कीच ऑर्डर करत असतील. तर ते आहे पनीर टिक्का. तर आज आपण पनीर टिक्का हे गॅसवरती बनवणार आहोत. इथे आपण कुठेही तंदूर वापरलेला नाहीये. तोच स्मोकी इफेक्ट, तीच टेस्ट, तेच टेक्स्चर, अगदी परफेक्ट पनीर टिक्का आपण हे घरच्या घरी छान पद्धतीने बनवणार आहोत. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बनवूया.
तर पनीर टिक्का बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक मोठा टॉमॅटो, दोन मीडियम साईजच्या सिमला मिरची, तुमच्याकडे एक मोठी असेल तर ती घेऊ शकता, आणि दोन मध्यम आकाराचे कांदे आणि त्यासोबत लागणारे अर्धा किलो पनीर. इथे आपल्याला पनीर पनीर जे घ्यायचं आहे ते मलाई पनीर नाही घ्यायचं आहे, असं घट्ट असलेलं पनीर घ्यायचं आहे. टॉमॅटो जर मोठ्या आकाराचा नसेल तर लहान आकाराचे दोन तुम्ही घेऊ शकता. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण इथे एक कांदा घेतला आहे, ह्याची आपण पाठची बाजू जी आहे ही काढून टाकणार आहोत. आता आपण कांदा हा मध्यभागी कापून घ्यायचा आहे, असे याचे दोन भाग करायचे आहेत. ह्याची सालं काढून घ्यायची आहेत. प्रथम आपल्याला याच्या अशा वेगवेगळ्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर त्याआधी आपण प्रथम याची सर्व सालं काढून घेऊया. इथे आपण या दुसऱ्या कांद्याची पण सालं काढून घेणार आहोत. तर आपली इथे सालं काढून झाली आहेत. हा जो पाठचा देठाचा भाग आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आहे, या कांद्याचा सुद्धा काढून घ्यायचा आहे. आता हा जो कापलेला कांदा आहे याच्या आपण मध्यभागी पुन्हा कापायचा आहे, पुन्हा याचे असे दोन भाग करायचे आहेत. आता आपण ह्याच्या अशा पाकळ्या ह्या ज्या असतात ह्या काढून घ्यायच्या आहेत. प्रथम ही जी पहिली आहे ही काढून टाकायची. तर आता आपण अशा याच्या ज्या पाकळ्या आहेत ह्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. टिक्का बनवण्यासाठी ह्या अशा पाकळ्या मोकळ्या कराव्या लागतात. हे बघा, अशा प्रकारे एक एक भाग याचा असा मोकळा करून घ्यायचा आहे.
व्यवस्थित करायचं आहे, अगदी नाजूक हाताने करायचं आहे, नाहीतर या पाकळ्या तुटू शकतात. हे बघा, अशा प्रकारे केल्यात. आणि हा जो भाग आहे हा आपण भाजीसाठी वगैरे कशासाठी हा वापरू शकतो. आता आपण अशी दुसरी कांद्याची फोड घेतली आहे, ह्याचासुद्धा पाठचा भाग काढून टाकला आहे. आता आपण ह्याच्यासुद्धा अशाच एक एक पाकळ्या या अशा मोकळ्या करून घेणार आहोत. एक एक भाग हा वेगळा करून घ्यायचा आहे, एकदम अलगद हाताने करायचं आहे, नाहीतर या पाकळ्या तुटू शकतात.
हे बघा, अशा प्रकारे आपण या कांद्याच्या अशा मोकळ्या पाकळ्या केलेल्या आहेत. तर आपण इथे आता बाकीच्या उरलेल्या कांद्याच्या पण अशाच पाकळ्या करून घेऊया. इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली एक सिमला मिरची घेतली. आता आपल्याला या सिमला मिरचीचं पुढचं जे देठ आहे हे काढून घ्यायचं आहे, हा भाग आपल्याला घ्यायचा नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये ह्याच्या मध्यभागी एक असं काप करायचं आहे. ह्याच्या आतल्या ज्या बिया आहेत ह्या पूर्णपणे काढून घ्यायच्या आहेत, आपल्याला कुठे इथे बी ठेवायची नाही आहे. असंच आपण या दुसऱ्या दुसऱ्या सिमला मिरचीच्या भागाचे पण या बिया काढून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे सर्व या बिया कापल्यात. आता आपण ह्याचे दोन भाग करायचे आहेत, साधारणतः असे एवढे मोठे करायचे आहेत. ह्याचेही दोन भाग केलेत, हे जरा मोठे वाटतात म्हणून मी इथे अजून दोन भाग केलेत. हे बघा, साधारणतः एवढे आपल्याला चौकोनी आकाराचे असे भाग करायचे आहेत. टिक्क्यासाठी आपल्याला अशा चौकोनी आकाराचे तुकडे लागतात. तर आता मी अशीच बाकीची दुसरी जी सिमला मिरची आहे ती सुद्धा कापून घेते. आपली इथे दोन्ही सिमला मिरचीचे असे चौकोनी तुकडे तयार करून झालेले आहेत. साधारणतः एवढेच आपल्याला मोठे तुकडे करायचे आहेत. आता आपण इथे हा टोमॅटो घेतलाय, स्वच्छ धुवून घेतलाय. आता आपण हा मध्यभागी कापायचा आहे. हे बघा, आताच्याही दोन अशा फोडी करायच्या आहेत. आता आपण ह्याच्या ज्या बिया आहेत या पूर्णपणे काढून घ्यायच्या आहेत. बी ह्याच्यामध्ये कुठेही ठेवायची नाही आहे, नाहीतर मग ओलसटपणा राहू शकतो आणि टिक्का नीट बनणार नाही. आता आपण ह्याचे दोन तुकडे करायचे आहेत. हे बघा, साधारणतः एवढे तुकडे आपल्याला करायचे आहेत. याच्यासुद्धा आपण बिया या काढून घेऊया. ह्याचे आता दोन तुकडे करून घेऊया अशा प्रकारे. आता आपण ह्या टोमॅटोच्या सुद्धा दोन फोडी करून घेऊया. ह्याच्याही बिया काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण सर्व टोमॅटोच्या या बिया काढून घेतल्यात आणि ह्याचेही चौकोनी असे तुकडे तयार केलेले आहेत. टिक्का बनवताना ह्या बिया काढायच्या असतात. जर तुम्ही या टोमॅटोच्या बिया तशाच ठेवल्यात तर टिक्का बनवताना ते तो तुकडा जो असतो तो नीट राहत नाही आणि त्याचा ओलाव्याने टिक्का नीट बनत नाही. हे बघा, अशा प्रकारे आपण टोमॅटोचे हे चौकोनी तुकडे तयार केलेले आहेत. आता आपण इथे अर्धा किलो paneer घेतले. इथे paneer घेताना अगदी मऊ paneer घ्यायचं नाहीये, फक्त ते घट्ट असं paneer घ्यायचं आहे, अगदी मऊवालं paneer घेऊ नका. आता आपल्याला ह्याचे असे चौकोनी मोठे तुकडे तयार करायचे आहेत, म्हणजे टिक्का हे व्यवस्थित होतात, आपल्याला त्या शिगेवरती अडकवताना त्रास होत नाही आणि तुटत नाहीत. तर आता आपण याचे चौकोनी असे मोठे तुकडे तयार करून घेणार आहोत.
आता ह्याचेही दोन भाग करायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला मोठे तुकडे करायचे आहेत, एवढे मोठे असले पाहिजेत म्हणजे ते शिगेला ला-, लागताना व्यवस्थित आतमध्ये लागले जातात, तुटून पडत नाहीत. paneer घेताना अगदी मऊ paneer नका घेऊ, थोडंसं घट्ट paneer घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपण इथे चौकोनी मोठे तुकडे केलेले आहेत. अशा प्रकारे आपण इथे सर्व भाज्यांचे आणि पनीरचे असे मोठे चौकोनी तुकडे तयार केलेले आहेत. आपल्याला पनीर टिक्का बनवण्यासाठी असेच चौकोनी तुकडे लागतात, पनीरचे असेच मोठे तुकडे लागतात. अशा प्रकारे आपण पनीरचे पण मस्त असे मोठे तुकडे केलेत. तर आता आपण हे सर्व आपलं करून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याला मॅरिनेशन करायचं आहे, ही महत्त्वाची स्टेप आहे. तर आता आपण हे मॅरिनेशन बन करायला घेऊया. त्यासाठी, त्यासाठी आपल्याला जो मसाला तयार करायचा आहे तो बनवायला घेऊया. इथे मी एक बोल घेतला आहे. बोल घेताना जरा मोठाच घ्या, म्हणजे व्यवस्थित मॅरिनेट करता येईल. सिमला मिरचीचे तुकडे घालायचे आहेत, टोमॅटोच्या फोडी, कांद्याचे चौकोनी तुकडे. यानंतर आता आपण घालणार आहोत पनीरचे चौकोनी तुकडे. अगदी अलगदपणे घाला, एकदम जोरात घालू नका, नाहीतर पनीरचे तुकडे हे तुटू शकतात. आता आपल्याला या सर्वांना मॅरिनेट करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. इथे मी काश्मीरी मिरची पावडर घेतली, याने रंगसुद्धा खूप मस्त येतो. एक टेबलस्पून धने पावडर, एक टेबलस्पून जिरे पावडर, एक टीस्पून चाट मसाला, याने टेस्ट खूप मस्त येते. एक टेबलस्पून गरम मसाला, दोन टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, एक टेबलस्पून कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे एक छान असा फ्लेवर येतो. दोन टेबलस्पून बेसन. बेसन हे छान व्यवस्थित बाइंडिंग करतं, म्हणजे आपला जो मसाला आहे हा paneer आणि भाज्यांना व्यवस्थित चिकटतो, यासाठी आपण इथे बेसन घातलंय. चवीनुसार मीठ. यानंतर आपण घेणार आहोत सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे एक कप दही. दही ही मरवात सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे जे मॅरिनेशनसाठी आपल्याला लागतं. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हळूवारपणे करायचं आहे, नाही तर पनीरचे तुकडे हे नाजूक असतात, ते तुटू शकतात आणि आपलं टिक्का मग नीट बनणार नाही. अगदी हळूवारपणे करा, सावकाश करा. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळा मसाला हा व्यवस्थित याला कोट झाला पाहिजे, भाज्यांनासुद्धा आणि पनीरलासुद्धा. अगदी हलक्या हाताने करायचं आहे.
आपलं हे व्यवस्थित कोट करून झालं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत एक टीस्पून रेड फूल फूड कलर. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण जर तुम्ही बिझनेस म्हणून करत असाल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. पण आपल्याला अगदी रेस्टॉरंट स्टाईल करायचं आहे म्हणून आपण इथे फूड कलर वापरतोय, पण नाही घातला तरीही चालेल. कलर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे हा व्यवस्थित सगळ्या भाज्यांना आणि पनीरला लागला जाईल.
आपल्या इथे व्यवस्थित भाज्या आणि paneer हे मॅरिनेट करून झालेले आहेत. आता आपल्याला साधारणतः एक तासभर हे असंच ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मॅरिनेट होईल आणि मगच आपण हे टिक्का बनवायला घ्यायचं आहे. तर तोपर्यंत आपण इथे यासाठी जी लागणारी पुदिन्याची जी चटणी आहे ती बनवायला घेऊया. तर त्यासाठी लागणारे एक कप स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, इथे मी कोथिंबीरीचे थोडे दांडेसुद्धा घेतले. अर्धा कप स्वच्छ धुवून घेतलेली पुदिन्याची पानं, तीन हिरव्या मिरच्या. इथे मला चटणी थोडी तिखट हवी म्हणून मी मिरच्या जास्त घेतल्या, तुम्हाला कमी हवं असेल तर तुम्ही कमीसुद्धा मिरची वापरू शकता. यानंतर अर्धा इंच आल्याचे तुकडे, एक टेबलस्पून धने जिरे पावडर, एक टीस्पून चाट मसाला, याने चव खूप मस्त येते, एक टीस्पून जिरं, एक टेबलस्पून डाळ, हे चटणीला घट्ट ठेवण्यास मदत करतं, एक टीस्पून साखर, याने चटणीला खूप छान टेस्ट येते, एक टेबलस्पून लिंबाचा रस, मीठ चवीनुसार. यामध्ये आता आपण घालणार आहोत तीन बर्फाचे तुकडे. ह्यामुळे चटणीचा रंग हा हिरवा राहतो आणि चटणी खूप छान होते. यामध्ये आता आपण घालणार आहोत अर्धा ग्लास पाणी. पाणी जास्त घालायचं नाही आहे कारण आपण इथे ऑलरेडी बर्फ घातला आहे. तर आता आपण ही चटणी वाटून घेऊया. हे बघा, आपली इथे मस्त अशी हिरवीगार चटणी वाटून झाले. आपण इथे जो बर्फ घातलाय त्यामुळे चटणीचा जो रंग आहे हा हिरवाच राहिलाय. काय होतं, आपण जेव्हा चटणी वाटतो तेव्हा उष्णतेमुळे चटणीचा रंग काळा पडतो, म्हणून त्यामध्ये आपण बर्फ घातलाय. वाटताना मस्त रंग आलेला आहे, अगदी हिरवागार रंग आलाय. आपण इथे कुठे पण कलर घातलेला नाहीये. इथे मी थोडीशी चटणी ही पातळ ठेवले, तुम्हाला घट्ट हवी असेल तर घट्ट केली तरी चालेल. तर आपली इथे मस्त अशी तिखट झणझणीत पुदिन्याची चटणी ही तयार झाली. इथे मी चटणी थोडीशी तिखट ठेवले कारण पनीर टिक्क्याला जरा थोडी तिखट चटणी ही छान लागते. तर आपली इथे चटणी तयार झालेली आहे. इथे मी एक छोटासा बाउल घेतलाय, यामध्ये आता आपण ही चटणी जी आहे ही काढून घेऊया. काय मस्त रंग आलाय, हिरवागार रंग आलाय. ही चटणी तुम्ही सँडविचसाठी सुद्धा वापरू शकता किंवा कुठल्याही स्टार्टरसाठी ही चटणी तुम्ही नक्कीच वापरू शकता. तर आपली इथे मस्त अशी झणझणीत पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे. तर आपला इथे एक तास झालेला आहे. आता आपण झाकण काढूया. हे बघा काय मस्त मॅरिनेट झालेलं आहे. हे मॅरिनेशन खूप महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही अर्धा तास ठेवलं तरीही चालेल, तरीसुद्धा खूप छान होतात पनीर टिक्का. तर आता आपण पनीर टिक्का बनवायला सुरुवात करूया. आपल्याला टिक्का बनवण्यासाठी लागणार आहेत स्टीलच्या स्क्वीवर्स. ह्या अशा स्क्वीवर्स असतात, याला स्क्वीवर्स म्हणतात. ह्या पनीर टिक्का बनवण्यासाठी ह्या वापरल्या जातात. मराठीमध्ये याला शिगा असं म्हणतात. ह्या सहज उपलब्ध होतात मार्केटमध्ये. तर आता आपल्याला ह्यामध्येच या सर्व भाज्या आणि पनीरचे पीस हे अडकवायचे आहेत. सुरुवातीला प्रथम आपण इथे कांद्याचा एक तुकडा जो आहे तो यामध्ये अडकवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण इथे कांद्याचा तुकडा घातलाय. आता आपण इथे एक सिमला मिरचीचा जो तुकडा आहे तो यामध्ये घालणार आहोत.
आता आपण पनीरचा मोठा जो तुकडा आहे तो यामध्ये अडकवून घेणार आहोत. यामध्ये पनीरचे तुकडे अडकवण्यासाठीच आपण इथे पनीरचे मोठे तुकडे केलेत आणि भाज्यांचे सुद्धा. आता आपण इथे पुन्हा कांद्याचा एक तुकडा लावतोय, अजून एक कांद्याचा तुकडा लावतोय. आता आपण इथे एक टोमॅटोचा पीस हा लावून घेऊया. आता आपण अशाच प्रकारे पनीरचा सुद्धा पीस हा लावून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला इथे टिक्का लावायचा आहे. आता आपण पुन्हा एक कांद्याचा तुकडा लावूया, पुन्हा एकदा पनीरचा पीस व्यवस्थित लावा, अलगदपणे याला मागे सरकवायचं आहे. आता आपण पुन्हा एकदा सिमला मिरचीचा तुकडा लावणार आहोत अशा प्रकारे. आता पुन्हा एकदा कांद्याचा तुकडा आपण इथे लावणार आहोत, अलगदपणे लावायचे आपल्याला. आता पुन्हा एकदा पनीरचा पीस आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. हे बघा किती मस्त झालं एकदम. आणि शेवटला आपल्याला पुन्हा याला बॅलन्स करण्यासाठी एक सिमला मिरचीचा तुकडा यामध्ये घालणार आहोत. हे बघा आपला इथे टिक्का मस्त रेडी झालेला आहे. आता आपण हा एका डिशमध्ये ठेवून घेऊया. हे बघा आपला एक स्क्युअर रेडी झाला आहे. आता आपण असाच दुसरा सुद्धा स्क्वीवर्स हा रेडी तयार करून घेऊया. तर इथे मी हा दुसरा स्क्वीवर्स घेतला आहे. यामध्ये पहिला कांद्याचा तुकडा, आता यानंतर सिमला मिरचीचा एक तुकडा, आता पुन्हा पनीरचा एक मोठा पीस, आता पुन्हा आपण यामध्ये घालणार आहोत एक कांद्याचा तुकडा, आता घालणार आहोत एक टोमॅटोचा पीस, यानंतर घालणार आहोत आपण पुन्हा एकदा पनीरचा पीस, यानंतर पुन्हा एकदा कांद्याचा तुकडा अलगदपणे घालायचा आहे, यानंतर पुन्हा एकदा सिमला मिरचीचा तुकडा, यानंतर पुन्हा एकदा पनीरचा पीस, आता पुन्हा एकदा आपण लावणार आहोत कांद्याचा तुकडा, यानंतर पुन्हा सिमला मिरची, पुन्हा एकदा कांद्याचा तुकडा, पुन्हा एकदा पनीरचा पीस, कांद्याचा तुकडा, सिमला मिरचीचा तुकडा आणि आता एक कांद्याचा तुकडा. आता आपला हा सुद्धा स्क्वीवर हा रेडी झालेला आहे. हा सुद्धा आपण एका डिशमध्ये काढून घेऊया.
आपले इथे दोन्ही टिक्का स्क्वीवर्स हे रेडी झालेले आहेत. आता आपण हे गॅसवरती तंदूर करणार आहोत. तर इथे मी गॅस चालू केला आहे, ह्यावरती एक जाळी ठेवले. जाळी ठेवतानाचा व्हिडिओ हा चुकून कॅमेरा पडल्यामुळे आला नाही. आपण हे जे स्क्वीवर आहे हे गॅसवरती मस्त असं जाळीवर ठेवलं आहे आणि छान असं तंदूर करतोय. पण इथे कुठेही बार्गे बार्बेक्यू मशीन हे वापरलेलं नाही आहे. हे गॅसवरती सुद्धा खूप मस्त तंदूर होतात. कुठेही आपण वेगळा तंदूर इथे वापरलेला नाही आहे. अगदी तोच स्मोकी इफेक्ट, तेच टेक्स्चर, तीच चव आपण इथे गॅसवरती सुद्धा हे असं भाजून छान पद्धतीने आणू शकतो. आपण रेस्टॉरंटमध्ये जातो, उगाच एवढे महाग पैसे घालतो, हे घरच्या घरी तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने मस्त असे पनीर टिक्का बनवू शकता. खरंच हे पनीर टिक्का खूप मस्त होतात, एकदम सॉफ्ट होतात, एकदम ज्युसी होतात. पनीर फक्त घेताना छान बघून घ्यायचं आहे. हे बघा आपले मस्त असे पनीर टिक्का छान तंदूर होत आहेत, खूप छान पद्धतीने होतात हे. हे खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा मस्त असे आपले छान पनीर टिक्का हे रोस्ट होत आहेत, मस्त बनत आहेत, तोच स्मोकी इफेक्ट येतो. आपल्याला सगळ्या बाजूनी व्यवस्थित असे शेकवून घ्यायचे आहेत, छान असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा जो इफेक्ट आहे स्मोकी इफेक्ट तो व्यवस्थित येतो आणि छान टेस्ट येते. यावरती आता आपण लावणार आहोत अमूल बटर. बटर लावल्यामुळे ह्याला खूप मस्त टेस्ट येते. याच्यावरती असं लावाय लावून घ्यायचं आहे ब्रशनी, ह्याने याला एक छान असं ग्लॉसी टेक्स्चर येतं, छान असा इफेक्ट येतो आणि खूप मस्त टेस्ट येते, अगदी बाहेरच्या तंदूरसारखीच टेस्ट येते. आता पुन्हा एकदा व्यवस्थित असं छान सगळ्या बाजूनी हे भाजून घ्यायचे. इथे तुम्ही ज्या लाकडाच्या ज्या स्टिक्स येतात त्या पण वापरू शकता, फक्त ते वापरताना काळजी घ्यायची, कारण त्या डायरेक्ट गॅसवर तुम्ही अशा तंदूर करायला ठेवलात तर त्या जळू शकतात. तर त्या जर तुम्ही वापरलात तर त्या पूर्वी आधी पाण्यात भिजवून घ्या आणि मगच त्या वापरा. हे बघा आपलं इथे मस्त असा पनीर टिक्का रेडी झालेला आहे, एक स्क्वीवर रेडी झालेला आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. काय मस्त टेक्स्चर आलं आहे, एकदम परफेक्ट झालं आहे, रंगसुद्धा एकदम परफेक्ट आला आहे. आता आपण हा जो दुसरा स्क्वीवर आहे हा गॅसवर ठेवणार आहोत. हा ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम ही थोडी फुल करायची, म्हणजे तो स्मोकी इफेक्ट जो असतो तो परफेक्ट येतो. इथे मी स्टेनलेस स्टीलचे स्क्वीवर वापरले, तुम्ही लाकडाचे सुद्धा स्टिक वापरू शकता. फक्त लाकडाचे स्टिक वापरताना काय काय काळजी घ्यायची ते मी इथे सांगितलेलं आहे. अगदी सोपा आहे हा पनीर टिक्का बनवायला, अजिबात काळजी करण्याचं कारण नाही, खूप मस्त बनतो हा पनीर टिक्का. तर आता आपण हा सगळ्या बाजूनी छान असा भाजून घेऊया.
सगळ्या बाजूनी हा व्यवस्थित असा तंदूर झाला गेला पाहिजे. यावरती आता आपण लावणार आहोत अमूल बटर. याने खरंच खूप एक मस्त फ्लेवर येतो, खूप छान टेस्ट येते. व्यवस्थित सगळीकडे अमूल बटर हे लावून घ्यायचं आहे. मी इथे कुठली ॲड करत नाही आहे, जे मी वापरते तेच मी तुम्हाला सांगते. हे बघा, आपला हा पनीर टिक्का रेडी झाला आहे. इथे मी गॅसची फ्लेम बारीक केली आहे. मस्त टेक्स्चर आलं आहे, एकदम मस्त झालं आहे. हे बघा, आपले इथे दोन्ही पनीर टिक्का हे रेडी झालेले आहेत. आता बाकीचे जे आहेत हे मी नंतर करणार आहे. किती मस्त झालं आहे बघा, अगदी परफेक्ट टेक्स्चर आलं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते, एकदम ज्यूसी झाले आहेत. तर आपले इथे पनीर टिक्का हे रेडी झालेले आहेत. बाकीचे जे पनीर टिक्का आहेत हे मी नंतर करणार आहे. तुम्ही हे मॅरिनेशन आदल्या दिवशीसुद्धा करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. यावरती आपण पुन्हा एकदा बटर लावून घेणार आहोत, म्हणजे टेस्ट ही अजून जास्त वाढते आणि टेक्स्चर पण खूप छान येतं आणि पनीर हे छान असं ज्यूसी लागतं. सगळ्या बाजूनी आपण असं मस्त बटर लावून घ्यायचं आहे. तर आपलं बटर लावून झालं आहे. तर आपण इथे कुठलाही तंदूर न वापरता गॅसवरती मस्त असे पनीर टिक्का बनवलेले आहेत. खूप टेस्टी लागतात, अगदी बाहेरच्या सारखेच लागतात. तोच स्मोकी इफेक्ट, तीच चव, तीच टेस्ट, अगदी परफेक्ट. आणि त्यासोबत पुदिन्याची चटणीही दाखवलेली आहे. इथे मी तुम्हाला एक पनीर हे तोडून दाखवते. हे बघा किती मस्त आहे झाले पनीर, एकदम टेस्टी आणि एकदम ज्यूसी, अगदी बाहेरच्यासारखंच झालं आहे. एकदम सॉफ्ट आहे पनीर हे. हे बघा, आपण तंदूर केल्यामुळे एकदम सॉफ्ट झालं आहे आणि एकदम ज्यूसी झालं आहे. तर हे पनीर टिक्का तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
तर आजची पनीर टिक्क्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही सुद्धा हा पनीर टिक्का आज थर्टी फर्स्ट सेलिब्रेशनला नक्की ट्राय करून बघा. फार वेळ अजिबात लागत नाही, अगदी झटपट होणारा पनीर टिक्का आहे. आणि तुम्ही बनवलेला पनीर टिक्का कसा झाला हे मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.